विचार करा, भारताच्या एकूण निर्यातीपैकी जवळजवळ एक तृतीयांश म्हणजे 31%पेक्षा जास्त माल फक्त एका राज्यातून जगभरात पाठवला जातो. हा आकडाच खरं तर अविश्वसनीय आहे. आणि आज आपण त्याच राज्याच्या आर्थिक ताकदीचा शोध घेणार आहोत, गुजरात. आज आपल्याकडे गुजरात राज्याचा 2025-26चा एक तपशीलवार आर्थिक अहवाल आहे. आणि आजच्या चर्चेत आपण फक्त आकडे नाही पाहणार, तर गुजरातला भारताचं इकॉनॉमिक पॉवर हाऊस का म्हणतात, यामागे नक्की काय काय गोष्टी आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे भौगोलिक फायदा, धोरणात्मक निर्णय आणि तिथली उद्योजकीय मानसिकता या सगळ्याचं हे एक जबरदस्त मिश्रण आहे. आपण सुरुवात करूया गुजरातच्या अर्थव्यवस्थेच्या मोठ्या चित्रापासून. मग या प्रचंड मोठ्या अर्थव्यवस्थेला आधार देणाऱ्या पायाभूत सुविधांकडे वळू. त्यानंतर तिथल्या काही प्रमुख उद्योगांच्या यशोगाथा पाहू, ज्यांनी गुजरातला जागतिक नकाशावर आणलंय. आणि शेवटी या यशामागचं खरं सूत्र काय आहे हे उलगडण्याचा प्रयत्न करू. चला तर मग या प्रवासाला सुरुवात करूया. सुरुवातीला काही मोठे आकडे पाहूया, म्हणजे आपल्याला या राज्याच्या व्याप्तीचा अंदाज येईल. गुजरातचं GSDP म्हणजे राज्याचं एकूण उत्पन्न सुमारे 29.82 ट्रिलियन रुपये आहे आणि ते दरवर्षी 10%पेक्षा जास्त वेगाने वाढतंय. पण मला जो आकडा जास्त महत्वाचा वाटतो तो म्हणजे या GSDPमध्ये कोणत्या क्षेत्राचा किती वाटा आहे.
बरोबर. आणि इथेच गुजरातचं वेगळेपण दिसून येतं. गुजरातच्या GSDPमध्ये उद्योग क्षेत्राचा वाटा सर्वाधिक आहे, तब्बल 47%.
47%?
हो. या उलट सेवा क्षेत्राचा वाटा 36% आणि कृषी क्षेत्राचा वाटा फक्त 16.5% आहे. भारतातल्या बहुतांश मोठ्या राज्यांमध्ये सेवा क्षेत्राचा दबदबा असतो, पण गुजरातने आपली ओळख एक उत्पादन करणारं राज्य म्हणून जपली आहे.
म्हणजे मॅन्युफॅक्चरिंगवर जास्त भर दिला जातो.
अगदी. आणि यामुळेच ते देशातलं सर्वात औद्योगिक राज्य बनलंय.
आणि जिथे एवढे उद्योग आहेत तिथे गुंतवणूक तर येणारच. अहवाल सांगतो की ऑक्टोबर 2019 ते जून 2025 या काळात राज्यात 46.11 अब्ज डॉलर्सची थेट परकीय गुंतवणूक म्हणजे FDI आली आहे. रिलायन्स, सुझुकी, आदित्य बिर्ला ग्रुपसारख्या कंपन्यांनी इथे हजारो कोटींची गुंतवणूक केली आहे. पण मला प्रश्न पडतो की ही गुंतवणूक फक्त योगायोगाने येते की यामागे काहीतरी नियोजन आहे?
नाही नाही, यामागे एक अतिशय सुनियोजित आराखडा आहे. ही गुंतवणूक काही आपोआप आलेली नाहीये. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गांधीनगरमधली गिफ्ट सिटी.
GIFT City?
हो. हे फक्त एक शहर नाही, तर ते भारताचं पहिलं आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्र आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर इथे परदेशी कंपन्यांना भारतात गुंतवणूक करण्यासाठी लागणारे नियम खूप सोपे केले आहेत. जणू काही ते मुंबई किंवा दिल्लीत नसून सिंगापूर किंवा दुबईत व्यवहार करत आहेत असं वातावरण निर्माण केलं आहे. आणि याशिवाय वापी, दहेज, सानंद यांसारखे मोठे औद्योगिक पट्टे तयार केले आहेत, जिथे कंपन्यांना वीज, पाणी, रस्ते आणि इतर सगळ्या सुविधा एकाच ठिकाणी मिळतात.
म्हणजे त्यांचा वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
बरोबर.
म्हणजे ही गुंतवणूक केवळ धोरणांमुळे यशस्वी होत नाही, नाही का?
या कंपन्यांना आपला माल बनवून जगभर पाठवण्यासाठी जागतिक दर्जाच्या सुविधा लागतात. आणि मला वाटतं इथेच गुजरातचा सर्वात मोठा नैसर्गिक फायदा म्हणजे त्याची किनारपट्टी कामाला येते. मी जेव्हा हा अहवाल वाचत होते तेव्हा एका आकड्याने माझं लक्ष वेधून घेतलं. 1600 किलोमीटर लांबीची किनारपट्टी.
हो, भारतातील सर्वात लांब.
हो, मला वाटतं लोकांना याची कल्पना नसेल. या एका नैसर्गिक देणगीचा गुजरातच्या अर्थव्यवस्थेवर किती मोठा परिणाम झाला असेल?
प्रचंड. ही किनारपट्टीच गुजरातच्या निर्यातीचा कणा आहे. या किनारपट्टीवर एकूण 49 बंदरे आहेत. आता यात एक मोठे आणि 48 लहान असं वर्गीकरण आहे.
म्हणजे एक मुख्य बंदर आणि बाकी छोटी.
हो. मोठे बंदर म्हणजे केंद्र सरकारच्या अखत्यारीत असलेले दीनदयाळ म्हणजे कांडला पोर्ट, जे आंतरराष्ट्रीय व्यापाराचं मुख्य केंद्र आहे. आणि लहान बंदरे राज्य सरकारच्या नियंत्रणात असतात. पण त्यांची एकत्रित ताकद इतकी आहे की देशातील एकूण मालवाहतुकीपैकी 40% वाहतूक एकट्या गुजरातच्या बंदरांमधून होते.
40% म्हणजे देशातल्या प्रत्येक 10 कंटेनरपैकी 4 कंटेनर गुजरातच्या बंदरांमधून जातात. हे अविश्वसनीय आहे. उदाहरणार्थ, एकट्या दीनदयाळ बंदराने एका वर्षात 150 दशलक्ष टन मालाची वाहतूक केली. अदानी पोर्ट्स आणि मास्क सारख्या जागतिक कंपन्या इथे कार्यरत आहेत. पण इतक्या मोठ्या प्रमाणावर वाहतूक सांभाळताना काही आव्हाने येत नसतील का? म्हणजे लॉजिस्टिक्स, कस्टम्स क्लिअरन्स किंवा पर्यावरणाचे प्रश्न?
नक्कीच येतात. अहवालात त्याचा थेट उल्लेख नसला तरी हे स्पष्ट आहे की या बंदरांना 24/7 कार्यक्षम ठेवण्यासाठी प्रचंड ऑटोमेशन आणि तंत्रज्ञानाचा वापर केला जातो. अदानी पोर्टसारख्या खाजगी कंपन्यांनी यात मोठी गुंतवणूक केली आहे. त्यामुळे जहाजातून माल उतरवणं, तो साठवणं आणि पुढे पाठवणं या सगळ्या प्रक्रियेत मानवी हस्तक्षेप कमी झाला आहे आणि वेग प्रचंड वाढला आहे.
म्हणजे कार्यक्षमता खूप वाढली आहे.
अगदी. आणि याच कार्यक्षमतेमुळे आपण सुरुवातीला जो 31.33% निर्यातीचा आकडा पाहिला तो शक्य होतो. ही बंदरं म्हणजे भारताची जगाशी जोडणारी प्रवेशद्वारं आहेत.
बंदरांसोबतच जमिनीवरील वाहतूक व्यवस्थाही तितकीच महत्वाची आहे. गुजरातमध्ये सुमारे 84,000 किलोमीटरचे रस्त्यांचे जाळे आहे आणि भविष्याचा विचार करता मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पामुळे या दोन आर्थिक केंद्रांमधल्या प्रवासाचा वेळ फक्त 2 तासांवर येणार आहे.
हो, तो तर गेम चेंजर ठरू शकतो. आणि या सगळ्या उद्योगांना आणि पायाभूत सुविधांना चालवण्यासाठी जी गोष्ट लागते ती म्हणजे ऊर्जा. इथे गुजरातचं मॉडेल आणखी रंजक बनतं.
ते कसं?
गुजरात केवळ पारंपरिक उद्योगांमध्येच नाही, तर नवीकरणीय ऊर्जेमध्येही आघाडीवर आहे. राज्याची एकूण स्थापित ऊर्जा क्षमता 63,429 मेगावॅट आहे आणि यातली जवळपास 40 गिगावॅट ऊर्जा ही नवीकरणीय स्रोतांपासून येते.
40 गिगावॅट?
हो, म्हणजे राज्याच्या एकूण ऊर्जा क्षमतेपैकी 60%पेक्षा जास्त वाटा हा सौर आणि पवन ऊर्जेसारख्या स्वच्छ ऊर्जेचा आहे.
60%पेक्षा जास्त वाटा स्वच्छ ऊर्जेचा आहे, हे खूपच प्रभावी आहे. आणि 2025मध्ये NTPC सोबत 10 गिगावॅट सौर आणि 5 गिगावॅट पवन ऊर्जा विकसित करण्याचा करार झाला आहे, ज्यामुळे हे प्रमाण आणखी वाढेल. पण मला एक प्रश्न पडतो. गुजरात हे रसायन, पेट्रोकेमिकल्स अशा अवजड उद्योगांचं केंद्र आहे. या उद्योगांना 24 तास अव्याहतपणे वीज लागते. मग ही नवीकरणीय ऊर्जा या उद्योगांसाठी पुरेशी आणि किफायतशीर ठरते का, की अजूनही त्यांना पारंपरिक कोळशावर आधारित ऊर्जेवर अवलंबून राहावं लागतं?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. सध्या तरी वस्तुस्थिती अशी आहे की केवळ नवीकरणीय ऊर्जेवर हे मोठे उद्योग 24 तास चालू शकत नाहीत. कारण सौर ऊर्जा रात्री उपलब्ध नसते आणि पवन ऊर्जेतही चढ उतार असतात. त्यामुळे उद्योगांना अखंडित वीज पुरवठ्यासाठी पारंपरिक ऊर्जा प्रकल्पांवर अवलंबून राहावं लागतंच.
पण गुजरात सरकार ग्रीन हायड्रोजनसारख्या नवीन तंत्रज्ञानात मोठी गुंतवणूक करत आहे.
अच्छा, एनर्जी स्टोरेजसाठी? हो, जेणेकरून ही नवीकरणीय ऊर्जा साठवून ठेवता येईल आणि गरजेनुसार वापरता येईल. त्यामुळे भविष्यात हे चित्र नक्कीच बदलेल, पण सध्या तरी हे एक मिश्र मॉडेल आहे.
चला, आता काही प्रमुख उद्योगांवर नजर टाकूया ज्यांनी गुजरातला जगात ओळख मिळवून दिली. आणि यात सर्वात आधी नाव येतं हिऱ्यांचं. एक आश्चर्यकारक सत्य म्हणजे जगात प्रक्रिया होणाऱ्या एकूण हिऱ्यांपैकी 72% हिऱ्यांवर प्रक्रिया एकट्या सुरतमध्ये होते.
72%?
हो, आणि भारतातील 95% हिऱ्यांची निर्यात गुजरातमधूनच होते. हे अविश्वसनीय आहे, पण ही गोष्ट एका रात्रीत घडलेली नाहीये.
अगदी. यामागे सुरतच्या कुटुंबांची कित्येक पिढ्यांची परंपरा, कौशल्य आणि एकमेकांवरचा विश्वास आहे. हिऱ्यांचा व्यापार हा मुळात विश्वासावर चालतो. आणि त्याला सरकारने सुरत डायमंड बोर्ससारख्या जागतिक दर्जाच्या सुविधांची जोड दिली. इथे फक्त हिरे कापले किंवा पॉलिश केले जात नाहीत, तर त्यासाठी लागणारा तंत्रज्ञान, आर्थिक पाठबळ आणि जागतिक बाजारपेठेशी थेट संपर्क या सगळ्याची एक इकोसिस्टम तयार झाली आहे.
त्यामुळेच सुरत आज जगाचं डायमंड हब म्हणून टिकून आहे. हिऱ्यांप्रमाणेच आणखी एक क्षेत्र आहे जिथे गुजरातचा दबदबा आहे, ते म्हणजे रसायनं आणि पेट्रोकेमिकल्स. गुजरातला भारताचं केमिकल हब म्हटलं जातं. नायरा एनर्जीने दहेजमध्ये पेट्रोकेमिकल कॉम्प्लेक्समध्ये 70,632 कोटी रुपयांची प्रचंड मोठी गुंतवणूक केली आहे. हा आकडाच या क्षेत्राचं महत्त्व सांगतो. आणि याचं मुख्य कारण म्हणजे पुन्हा एकदा अच्छा, ते परत बंदरांशी जोडलेलं आहे.
गुजरातची बंदरे. हो.
पेट्रोकेमिकल्ससाठी कच्चं तेल आयात करावं लागतं आणि तयार झालेला माल निर्यात करावा लागतो. बंदरांमुळे ही आयात निर्यात खूप सोपी आणि स्वस्त होते.
त्यामुळेच देशातल्या बहुतेक मोठ्या केमिकल कंपन्यांचे प्लांट्स गुजरातमध्ये आहेत.
आणि आपण केवळ मोठ्या कॉर्पोरेट उद्योगांबद्दल बोलू शकत नाही. मला वाटतं गुजरातच्या यशाचा एक मोठा आधारस्तंभ ग्रामीण भागात आहे आणि तो म्हणजे अमूल. अगदी. अमूल फक्त एक ब्रँड नाही, ते एक यशस्वी सहकारी मॉडेल आहे. याने लाखो शेतकऱ्यांना, विशेषतः महिलांना थेट बाजारपेठेशी जोडलं आणि त्यांच्या हातात आर्थिक ताकद दिली.
आणि या मॉडेलने केवळ गुजरातमध्येच नव्हे तर संपूर्ण देशात श्वेतक्रांती घडवली.
बरोबर. मोठ्या उद्योगांसोबतच ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळ देणं हे गुजरातच्या मॉडेलचे एक वेगळं आणि तितकंच महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. हे दाखवून देतं की विकास हा केवळ मोठ्या शहरांपुरता मर्यादित नाही.
वस्त्रोद्योग क्षेत्रातही गुजरात पुढे आहे, नाही का? भारतातील एकूण डेनिम उत्पादनापैकी 65 ते 70% डेनिम एकट्या गुजरातमध्ये बनते.
हो, सुरत आणि अहमदाबाद ही शहरं तर कापडाची पंढरी मानली जातात.
आणि फार्मास्युटिकल्स क्षेत्रही विसरून चालणार नाही.
नाही, अजिबात नाही. राज्यात 100पेक्षा जास्त WHO मान्यताप्राप्त फार्मा युनिट्स आहेत. सन फार्मा, झायडस आणि टॉरेंटसारख्या मोठ्या कंपन्यांमुळे राज्याचे फार्मास्युटिकल निर्यातीत मोठं योगदान आहे.
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? आपण आकडे पाहिले, उद्योग पाहिले, पायाभूत सुविधा पाहिल्या. ह्या सगळ्याला एकत्र कसं जोडता येईल? गुजरातच्या यशाचं सूत्र काय आहे?
मला वाटतं याचं उत्तर तीन गोष्टींमध्ये आहे. पहिलं, भौगोलिक फायदा. राज्याला लांब किनारपट्टीचा नैसर्गिक फायदा आहे, जो आपण पाहिला. दुसरं, धोरणात्मक नियोजन. सरकारने या नैसर्गिक फायद्याचा पुरेपूर वापर करण्यासाठी बंदरं विकसित केली, विशेष आर्थिक क्षेत्र म्हणजे SEZ उभारली आणि उद्योगांसाठी पोषक वातावरण निर्माण केलं.
आणि तिसरं?
आणि तिसरं आणि सर्वात महत्त्वाचं, तिथली उद्योजक मानसिकता. गुजराती लोकांमध्ये व्यापार आणि धोका पत्करण्याची वृत्ती आहे. या तिन्ही गोष्टी एकत्र आल्यामुळे विकासाचं एक असं चक्र तयार झालं आहे जे एकमेकांना सतत गती देत राहतं.
म्हणजे उत्पादन, निर्यात आणि पायाभूत सुविधा या तिन्ही गोष्टी एकमेकांना पूरक ठरल्या आहेत.
अगदी.
अगदी बरोबर. अहवालाच्या शेवटी म्हटल्याप्रमाणे गुजरात केवळ एक राज्य राहिलेलं नाही, तर ते उत्पादन, नवीकरणीय ऊर्जा, रसायने आणि आर्थिक सेवांसाठी एक जागतिक औद्योगिक व्यासपीठ बनलं आहे. ते खऱ्या अर्थाने भारताच्या औद्योगिक आणि निर्यात अर्थव्यवस्थेचा कणा आहे. आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की गुजरात भारताचं निर्यात इंजिन कसं बनलं आहे. 31% राष्ट्रीय निर्यात, देशातील 40% मालवाहतूक आणि नवीकरणीय ऊर्जेतील आघाडी हे आकडे गुजरातची आर्थिक ताकद स्पष्टपणे दाखवतात.
हे फक्त आकडे नाहीत, तर यामागे एक विचारपूर्वक तयार केलेलं मॉडेल आहे.
हो, यात शंका नाही. गुजरातने उत्पादन आणि निर्यातीमध्ये आपलं स्थान पक्कं केलं आहे. पण आता विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की भविष्यात काय?
म्हणजे?
जग आता मॅन्युफॅक्चरिंगकडून नॉलेज इकॉनॉमीकडे जात आहे. मग GIFT सिटीद्वारे वित्तीय सेवा आणि आता येऊ घातलेल्या सेमीकंडक्टरसारख्या भविष्यातील क्षेत्रांमध्ये गुजरात हेच यश कसे मिळवेल? उत्पादन क्षेत्रात यशस्वी झालेलं मॉडेल सेवा आणि हायटेक क्षेत्रातही तितकंच यशस्वी ठरेल का? आणि या बदलाचा भारताच्या एकूण अर्थव्यवस्थेवर काय परिणाम होईल, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.